मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. मुंबई पोलीस लेखी परीक्षा संदर्भात उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. ऑफिशियल अपडेट आलेले आहे मित्रांनो. काय तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमची लेखी परीक्षा नियोजन कधीपर्यंत होणार आहे, तर काय काय तुम्हाला करावं लागणार आहे, तर संपूर्ण अपडेट जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप नका करा. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मी देत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता विषय, इथं बघू शकता पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद कारागृह. तर अशा पद्धतीने बघू शकता की इथं व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. बघा महोदय, उपरोक्त विषय व संदर्भात अनुसरून सविनय सादर करण्यात येते की मुंबई पोलीस आयुक्तालया स्थापनेसाठी बघा आस्थापनेवरील पोलीस शिपाई पंचवीसशे बहात्तर, बघा पोलीस शिपाईची पंचवीसशे बहात्तर पदे होती बघा शिपाईची, आणि पोलीस वाहन चालक नऊशे सतरा पदे होती टोटल, पोलीस वाद्यवृंद चोवीस आणि कारागृह सातशे सतरा असे एकूण चार हजार दोनशे तीस पदे जी आहेत ती मुंबई सिटीसाठी होती. बघा त्याकरता पदांकरता भरती प्रक्रिया राबवण्याबाबत येत असून सदर शारीरिक पडताळणी जी आहे ती प्रक्रिया सुरू झालेली असून नमूद प्रक्रियेच्या अनुषंगाने पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा ऑक्टोबर दोन हजार चोवीस बघा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये पहिला किंवा दुसरा आठवडा बघा म्हणजे ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसरा किंवा तिसरा आठवडा शनिवारपर्यंत किंवा रविवारपर्यंत आयोजित करण्यात प्रस्तावित आहे. बघा ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये तुमची ही लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे बघू शकता की सदर लेखी परीक्षेस व्यवस्थित राहणाऱ्या बघा उपस्थित सॉरी उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेता शाळा महाविद्यालय यांच्या इमारतींमध्ये वर्ग पुरेशा संख्येमध्ये उपलब्ध होणे आवश्यक असल्याने परिमंडळ निहाय पाच हजार ते सात हजार उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यासाठी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये लेखी परीक्षेसाठी शाळा महाविद्यालय यांच्यामध्ये उपलब्धतेबाबत आढावा घेण्यात यावा. सदर बाबत माहितीकरता या माननीय पोलीस सहआयुक्त प्रशासन यावे. यात बघा पत्र इथं बघू शकता तुम्ही. अवलोकनार्थ पुढील योग्य त्या कारवाईबाबत सोबत जोडण्यात आले असून नमूद पत्रकावर अप्पर पोलीस महासंचालक बघा महापोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग यांच्या हस्ताक्षरातील पोलीस लेखी आदेशांच्या अनुषंगाने कार्यवाही करून नमूद पत्रकाद्वारे मुद्दे विचारात घेऊन परिपूर्ण तपासणी अहवाल माननीय पोलीस उपायुक्त यांनी यांच्या शिफारशीनुसार दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पर्यंतच्या कार्यालयात सादर करावा, जेणेकरून वरिष्ठांना विडी विहित वेळेत अहवाल सादर करणे शक्य होईल. बघा तर इथं मुंबई पोलीसचे इथं हे परिपत्रक आहे. आपला आपली विश्वासू इथं शबीना शेख बघू शकता तुम्ही, सहाय्यक पोलीस आयुक्त पश्चिम नियंत्रण कक्ष. म्हणजे याच्यावरून आपण समजू शकतो की तुमची जी लेखी परीक्षा आहे तर संपूर्ण जे पोलीस भरतीचं ग्राउंड आहे मुंबईचं आता आटोपण्यात आलेलं आहे. संपूर्ण पोलीस भरती बघा, शिपाई, चालक, वाद्यवृंद, कारागृह हे जे ग्राउंड आहे आता तुमचे ह्या महिन्यामध्ये संपूर्ण जे ग्राउंड आहे ते होऊन जातील. आणि तुमची जी लेखी परीक्षेचं नियोजन आहे ते लेखी परीक्षेचं नियोजन पण तुमचं तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या तुमची लेखी परीक्षा होणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला पण तारखा वगैरे मिळतील किंवा माय माय टीकडून तुमचे हॉल तिकीट येणार, तुम्हाला एस एम एस येणार. आणि बघा चालक, आता भरपूर विद्यार्थ्यांचे चालकचे टेस्टमध्ये नाव आलेले आहे, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला त्याच्या मेसेज वगैरे किंवा त्यांनी माय टीकडून कोणतेही संदेश पाठवले नाही किंवा त्याची लिस्ट पण अजून लागले नाही. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांनी बघा बघू शकता तुम्ही, कोणतेही जे उमेदवार आहेत त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुमची लिस्ट लागणार आहे किंवा तुम्हाला मेसेज येणार आहे. म्हणजे दोन तीन कामं तुमच्या बघू शकता की तुम्ही संपूर्ण जे ग्राउंड प्रोसेस आहे ते आता आटोपण्यात येत आहे. जी ग्राउंड प्रोसेस आहे ती लवकरच आता संपणार आहे मुंबई पोलीसची. त्यामुळे आता सर्व जे आहेत जे टेस्टवाले आहेत त्यांचे पण येणार आहे लवकरात लवकर. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे मुंबई पोलीस संदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.